आज मी बनवणार आहे उपवासासाठी झटपट शेंगदाणा लाडू फक्त दोन साहित्यातून. Ekadashi, महाशिवरात्री, श्रावण मंगळवार कधीही उपवास असो, हे लाडू अगदी परफेक्ट. शेंगदाणे चांगले भाजून घेऊया. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी गूळ असं लागणार आहे. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण त्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. आणि एक वाटी गूळ लागणार आहे. शेंगदाणे चांगले मिक्सरमध्ये भरड करून घ्यायचे आहे, थोडे जाडसर. हे बघा, असे जाडसर पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ घालून घेऊया. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झालं की मिक्सरमध्ये परत थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं, आता एकजीव करून घ्यायचं आणि त्याचे लाडू करून घ्यायचे. हे बघा किती सुंदर लाडू होत आहे. बघा किती सुंदर लाडू झालाय. या पद्धतीने आपण सगळे लाडू तयार करून घेऊया. हे बघा, तयार झाले आपल्या उपवासासाठी खमंग शेंगदाणा लाडू. ना तूप ना गॅसवर वेळ, अगदी झटपट आणि पौष्टिक. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.